ही भोगीची भाजी बनवतो आज आपण. एवढं साहित्य टाकते. ओले हरभरे घेतले आपण, गाजर, बटाटा, शेवगा, वाटाणे, वांग, बोरं घेतली. हे आता सगळ्या वस्तू घेतलेल्या आपण भोगीची भाजी बनवू आता याच्यापासून. तर हे वाटणाचं आहे आपण तयार केलेलं. इथं खोबरं घेतलं मी अर्धी वाटी, एक टमाटा, एक लसणाची कांडी, एक कांदा घेतला. तेल टाकूया आपण कांदा भाजायला थोडंसं. आपण लसूण पण टाकतो त्याच्यातच भाजायला. आता याच्यात आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ वाटणात. असं थोडंसं भाजून घ्यायचं. आता ते काढून घेणार, खोबरं टाकणार. खोबरं तेल नाही टाकायचं, तसं घ्यायचं परतून थोडं ब्राऊन झालं का घ्यायचं काढून. असं झालं का घ्यायचं काढून. मिक्सरमधून काढून घेऊ आपण. आता हे भाज्या कापलेल्या आपण सगळ्या या तयार केलेल्या, आता या धुवून घेऊ आपण स्वच्छ पाण्यामध्ये. बोरं, वाटाणे असे स्वच्छ धुवून घ्यायचं. आता हे वाटण वाटून झालेलं आहे, आता फोडणी द्यायची आपल्याला. आता पहिले तेल टाकून घेऊ. खोबऱ्याचं वाटण फ्राय करून घेऊ. आता त्याच्यात मीठ टाकून घेऊ 1 चमचा. तेल सुटत तसं फ्राय करायचं. आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे, आता त्याच्यात आपण मसाला टाकून घेऊ. हळद 2 चमचे, मिरची टाकते, तुम्हाला वाटेल तसं तिखट. हे घरचा मसाला टाकते 1 चमचा, धना पावडर 2 चमचे. आता फ्राय करून घेऊ चांगली.
आता आपला मसाला फ्राय झालेला आहे. आता या उकडलेल्या भाज्या ह्याच्यात टाकून घेऊ आपण. आता याचं झालं टाकून तर 5 मिनटं याला शिजून देऊ. तर आता आपण भाजी बघू झाली का. भाजी तयार आहे आपली. Bhogichi Bhaji तयार झालेली आहे. तिळाची भाकरी. या जेवायला.